ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शहीद मेजर कुणाल गोसावी बहुउद्देशीय संस्था संचलित पानगाव, राधेश्याम भराडिया बालग्राम येथे वृक्षारोपण. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीने कारगिल विजय दिवस व जागतिक निसर्ग संवर्धन दिनाच्या औचित्य साधून शहीद मेजर कुणाल गोसावी बहुउद्देशीय संस्था संचलित राधेश्याम भराडिया बालग्राम, कळंबवाडी, पानगाव, तालुका बार्शी येथे होत असलेल्या शाळेत फळझाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. ओन्ली समाजसेवा संस्थेच्या अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विचारातून तसेच शहीद मेजर कुणाल गोसावी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवशंकर लक्ष्मण गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षमित्र केदारनाथ कोळेकर यांनी स्वतः फळांची तयार केलेली रोपे येथे लावण्यात आली. प्रथम संस्थेच्या महिला व रुपाली अमर गोसावी यांनी वृक्षांची पूजा करून 15 फळांची रोपांची वृक्षारोपण झाडे लावा झाडे जगवा या जयघोषात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी इकोलॉजिक फाउंडेशन पुणे यांच्या वतीने 2000 लिटर पाणीची टाकी भेट दिली. या प्रसंगी शहीद मेजर कुणाल गोसावी संस्थेचे अध्यक्ष शिवशंकर गोसावी यांनी संस्थेची माहिती दिली. ओन्ली समाजसेवा संस्थेचे सन्माननीय प्राध्यापक चंद्रकांत उलभगत सर यांनी संस्थेविषयी माहिती दिली तसेच उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी लक्ष्मण जालिंदर गोसावी, शिवशंकर लक्ष्मण गोसावी, अमर रामचंद्र गोसावी, रुपाली अमर गोसावी, दत्तात्रेय गोसावी, दत्तात्रेय भारती, प्रमोद गोसावी, राहुल वाणी, चंद्रकांत उलभगत सर, भरत जाधव, सुनील फल्ले, दादासाहेब मस्तू, नागनाथ सोनवणे, अजय तिवारी, माणकोजी ताकभाते, सुनील नवले, सागर घंटे, रेखा विधाते, सायरा मुल्ला, सारिका जाधवर, सुजाता अंधारे, रागिणी झेंडे, रेखा सरवदे, त्रिशाला मिसाळ हे सर्व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून पुढील उपक्रमास आपले योगदान असावे ही भावना व्यक्त केली.
या ठिकाणी ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीने शहीद मेजर कुणाल मुन्नागीर गोसावी बहुउद्देशीय संस्था संचलित राधेश्याम भराडिया बालगाम पानगाव या ठिकाणी आपण वृक्षारोपण कार्यक्रम सुरुवात केलेली आहे. आज शाळेच्या या बांधकामाच्या आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपल्या सर्व ओन्ली समाजसेवा संस्थेतील पदाधिकारी आणि अध्यक्ष यांचे सर्वांचे आभार मानतो आणि आपण अशाच पद्धतीने पुढे संस्थेला मदत करावी हीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज पानगाव परिसरामध्ये शहीद कुणाल गोसावी बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं नवीन रोपांची लागवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या वतीनं जे अनाथ वंचित मुलं आहेत त्यांच्यासाठी शाळा सुरू केलेली आहे. माढा तालुक्यामधील मानेगाव आणि नंतर इथं पानगाव परिसरामध्ये नवीन शाळेच्या इमारतीचं काम चालू आहे. या इमारतीच्या बाजूलाच आज सहयोग सेवा समर्पण हे ब्रीदवाक्य घेऊन ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी काम करत आहे. गेली 2 वर्ष वेगवेगळे उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवले जात आहेत. या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष राहुलजी वाणी सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष संतोषजी शेळगावकर, सचिव दिवाणजी सर, सहसचिव आपले नागनाथ सोनवणे सर, त्याचबरोबर खजिनदार ताकभाते सर आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि नुकताच 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन झाला आणि या पर्यावरण दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी एकूण 15 वेगवेगळ्या फळांच्या झाडांची लागवड केलेली आहे. आज आपण पाहिलं यावर्षी मेमध्ये आपल्या दिल्ली शहरामध्ये 52 अंश सेल्सिअस तापमान झालेलं होतं. म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वोच्च तापमान दिल्लीचं झालेलं आहे. त्यामुळे जागतिक तापमान वाढ होत आहे. त्याचबरोबर पावसाचं प्रमाण सुद्धा कमी झालं आहे. काही ठिकाणी पाऊस जास्त पडतो, काही ठिकाणी कमी पडतो. म्हणून सर्वांनी झाडांची लागवड करून त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. तर या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्यांना आव्हान असं करेन की सगळ्यांनी या परिसरातील लोकांनी सुद्धा नवीन वृक्षांची लागवड करावी, त्याचबरोबर त्याचं संगोपन करावं, संवर्धन करावं आणि येणारा जो आपला पुढचा भावी काळ आहे तो सगळ्यांच्या दृष्टिकोनातून उज्ज्वल उज्ज्वल कसा राहील यासाठी प्रयत्न करावे. त्याचबरोबर आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे हा या संस्थेचा जो अध्यक्ष आहे शिवशंकर गोसावी, आमचा शंकरराव निंबाळकर अध्यापक विद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. खरंच मला खूप आज आनंद झाला की नोकरीच्या पाठीमागे न लागता वंचित घटकातील आणि अनाथ मुलांच्या शिक्षणाची सोय एका संस्थेच्या माध्यमातून तो करतो आहे. आणि त्याच्या या कार्यासाठी आमच्या अध्यापक विद्यालयामार्फत त्याचबरोबर ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी त्याला वाटेल आमच्या मदतीची गरज आहे त्यावेळेला आमची संस्था सदैव त्याच्या मदतीला तयार असेल. धन्यवाद.
आता
ठीक आहे, ठीक आहे, आपण करूया.
आज हा जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला, खरं म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. इंजिनियरची सर्व्हिस करत असताना स्वतः त्यांनी हे वृक्ष तयार केलेले आहेत, रोपं तयार केलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण इथं वृक्षारोपण केले. केदार वळेकर हे आमच्या वृक्षमित्राचे खरंच या प्रसंगी दोन्ही संस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.